मंडळी, आज आपण करतोय मस्त अशी नाचणीची आंबील. पारंपरिक पदार्थ असल्यामुळे अगदी कमी साहित्यात तयार होते. ती टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि करायला अतिशय सोपी आहे. यासाठी आपण रात्री काय करायचं, दुसऱ्या दिवशी जर सकाळी आंबील करायची असल्यास 2 चमचे पोहे खायचे चमचे नाचणी आपण अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. भिजून घ्यायची व्यवस्थित, सगळ्या गाठी मोडून टाकायच्या आणि झाकून ठेवायचे. रात्रभरात काय होते, आपले जे पीठ आहे ना ते व्यवस्थित आंबून येतं. आता यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं आहे. 2 चमचे पिठाला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये अगदी थोडं तेल घालायचं आहे. त्यामध्ये 1 ते 2 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहे. त्याचबरोबर जिरं घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण भिजवलेलं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता याला मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आहे. पहिली उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाही. नाचणी जी असते ना तिच्यामध्ये कॅल्शियमचं, त्याचबरोबर आयर्नचं, मिनरलचं प्रमाण भरपूर असतं. ती पचायला हलकी असते, त्याचबरोबर आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी छान असते. यामध्ये अगदी थोडंसं तिखट घातलं आहे चवीपुरतं. आता हे व्यवस्थित शिजून घेऊ द्या. पहिली उकळी आल्याबरोबर बघा तुम्हाला दिसतंय आता याचा रंगही बदलला आहे आणि ते घट्टही व्हायला लागला. पहिली उकळी आली की गॅस मंद करायचा आणि त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. तर बघा आता आपलं हे व्यवस्थित शिजून झालं की त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही गरमही पिऊ शकतात, ताकातली जास्त छान लागते पण गरमही तुम्ही पिऊ शकता. तर गरम जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल तीळ घालायचे आणि तुम्ही गरमही सूपसारखं पिऊ शकतात. किंवा यामध्ये अर्धी वाटी गोड ताक घालायचं, म्हणजे फार आंबट ताक घालायचं नाही, छानपैकी घुसळून घ्यायचं ते व्यवस्थित. त्यानंतर त्यामध्ये कच्चा कांदा आणि त्याचबरोबर कोथिंबीर घालायची की तुमची ताकातली नाचणीची आंबील तयार. नक्की करून बघा.